आकाशातली परी कधी पाहिली नाही त्याने, पण आपल्या लेकीमध्ये रोज परी पाहतो ना, त्याचं नाव आहे बाप. थोडासा पोरीला घरी यायला उशीर झाला ना, अंधार पडला, सगळं घर डोक्यावरती घेतो, बायकोला शिव्या देतो, कुठं आहे पोरगी सांग. त्याचं नाव आहे बाप. पोरगी जन्माला आल्यावर सगळ्या गावामध्ये पेढे वाटतो ना, त्याचं नाव आहे बाप. आई रडेल, लोकांना सांगेल मला पहिली मुलगी झाली, अरे मुलगा पाहिजे होता, पण तरी सुद्धा वेड्यासारखं सगळ्या गावात जिलब्या वाटतो, त्याचं नाव बाप. पोरगी मोठी झाल्यावर तिला चांगल्या शाळा कॉलेजमध्ये घालेल, रात्रीचा दिवस एक करील आणि तिच्यासाठी रूप रुपया काढून ठेवील, त्याचं नाव बाप. पोरीचं लग्न जमल्यावर चांगलं घर बघायला जाईल, लोक सांगतील अरे हे घर आपल्याला झेपणार नाही, तरी सांगेल माझ्या जीवाचं रान करेल पण माझ्या लेकीला चांगल्या घरात देईल, त्याचं नाव बाप. बस्ता भरायला गेल्यावर एक एक डझन वस्तू मागतो, त्याचं नाव बाप. तुम्हाला माहित आहे बस्ता का म्हणतात त्याला? पोरीच्या लग्नात एकदा बस्ता भरला ना की 4 वर्ष तो बसतो, पुन्हा 4 वर्ष त्याला उठता येत नाही लोकांच्या कर्जामुळे, त्याचं नाव बस्ता. कर्ज होतं त्या बापाला, इको कमी, त्याचं नाव बस्ता. बाप एक एक रुपया कमवलेला सगळं आपल्या लेकीसाठी लावतो. म्हणून मी तुम्हाला एवढंच सांगेन, कोणाच्या पोरीच्या लग्नाला गेलं ना कधीच नावं ठेवू नका त्या अन्नाला, जेवणाला, कारण त्या बापाने जन्मभर आपलं रक्त आटवलेलं एक एक रुपया तुमच्यासाठी काढून तुमच्यासाठी अन्न शिजवतो, त्या बापाला कधीच नावं ठेवू नका. एक एक रुपया तुमच्यासाठी काढलेला असतो त्याने. पोरीच्या लग्नामध्ये एका कोपऱ्यामध्ये उभा राहतो ना, त्याचं नाव बाप. सगळे पाहुणे रावळे असतील, दोन्ही बाजूला पाहुणे रावळे असतील, मागे मामा उभे राहिलेले असतील, बाजूला करवले करवल्या उभ्या असतील, समोर सगळे पाहुणे बसलेले असतील, पण एका कोपऱ्यामध्ये उभा राहतो ना, त्याचं नाव बाप. लेक जाताना सगळ्यात जास्त दुःख कोणाला होतं तर ते बापाला, त्याचं नाव बाप आहे. आठवा त्या बापाला. बापा एवढं प्रेम कोणीच केलं नाही आणि कोणी करणार नाही, कधीच रडणार नाही बाप. पण माणूस कसल्याही दगडाचं हृदय असलेला माणूस आयुष्यात फक्त 2 वेळेला रडतो, एक स्वतःची माय मेल्यावर आणि 2 स्वतःची लेक घरातून बाहेर जाताना. आठवा त्या बापाला. दिवस रात्र कष्ट करी, एक एक रुपया तुझ्या हाती दिला, त्या बापाला कधी रडवू नका. उपकार त्यांचे लाखो आहे, या गोष्टीला तुम्ही विसरू नका. सगळं काही विसरा तुम्ही, आई वडिलांना तुम्ही विसरू नका. लहानपणी आपल्या लेकराला बोटाला धरून शाळेत घेऊन, तुम्हाला माहित आहे, पोरगी पोरग शाळेत जाणार आहे, उद्या शाळा सुरू होणार आहे. बापाकडे खिशात रुपया नसतो, कोणाकडे जाऊन भीक मागून आणील, दादा माझ्या पोरीची शाळा उद्या भरणार आहे, माझ्या पोराची शाळा उद्या भरणार आहे. सगळी लेकरं शाळेमध्ये जातील, सगळ्याला वह्या पुस्तकं असतील, सगळ्याच्या जवळ दप्तर असतील, पण माझी लेक घरामध्ये बसलेली मला आवडणार नाही, मला 1000 रुपये उसने दे. लोकांच्या पाया पडून 1000 रुपये मागून आणतो, पण आपल्या लेकराला शाळेमध्ये जाण्यासाठी चांगलं दप्तर देईल, चांगल्या वह्या देईल, चांगले पुस्तकं देईल. तुम्हाला नाही ना काही मोठं बनता आलं, नका बनू, पण आई बापाने दिलेल्या त्या वस्तूची तरी किंमत आयुष्यामध्ये ठेवा. पोरीचं लग्न चांगलं व्हावं म्हणून सगळ्याच्या हातापाया पडणारा बाप कधी कोणाला दिसला नाही, पण सगळ्या पाहुण्याच्या पुढे हात जोडून येतो बाप, लक्षात ठेवा. निर्मळ त्यांच्या डोळ्यामध्ये अश्रू तुम्ही कधी आणू नका. सगळं काही विसरा तुम्ही, आई बाबाला तुम्ही विसरू नका.
ये तो सच है कि भगवान है।